तेहतीस देशांमध्ये आणि आपल्या देशामध्ये हे पण कळलं की एका कर्तृत्ववान हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरेंसारख्या एका थोर व्यक्तीने
हम्म. हम्म.
आणि त्याच्या विचारांना त्याच्या स्वतःच्या पोटच्या मुलाने विकलं, समोरच्यांकडे गहाण ठेवलं, स्वतःच्या पदासाठी त्यांच्या तत्वाचा अपमान केला, त्यांच्या पूर्ण आयुष्याच्या कामगिरीवर बोळा फिरवला, ते उद्धव ठाकरे आहेत हे तेहतीस देशांना पण कळलं ना, आणि देशाला पण कळलं की जी व्यक्ती आपल्या बापाच्या विचारांशी गद्दारी करू शकते, बापाचे विचार स्वतःच्या पदासाठी विकू शकते, ती व्यक्ती उद्धव ठाकरे आहेत हे पण तेहतीस देशांना आणि बाकीच्यांना कळलं.
बर. हम्म. बर. हम्म. हम्म. बर. ब- बरं, मला मला कल्पना चित्रेंना याच्यावरती उत्तर द्यायचं असेल, पण मी मी मंदार भिडेंना या चर्चेमध्ये आणतो.
बरोबर आहे की नाही? जर असं
मंदार भिडेंना या चर्चेमध्ये.
आ.